मृत्यूनंतर अकरा दिवस मुलाला ठेवले व्हेंटिलेटरवर, सहा डॉक्टरांवर गुन्हा दाखल. फायमोसिस विथ पिनाईल टॉर्शन, लघवीच्या जागेवरील खाज या आजाराची सुमारे पंचवीस मिनिटात शस्त्रक्रिया होईल असे सांगून ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेल्या साडेपाच वर्षाच्या चिमुकल्याच्या चुकीच्या उपचारामुळे मृत्यू झाला. या प्रकरणी घाटीतील समितीने अहवाल दिल्यानंतर सहा डॉक्टरांवर पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. बालकाला भुलीनंतर तीन तीन इंजेक्शन्स देण्यात आली होती. मल्टी ऑर्गॅन फेल्युअरमुळे मुलाचा मृत्यू झाल्याचे समितीच्या अहवालात म्हटले आहे. शस्त्रक्रियेपूर्वी "मम्मी टेन्शन मत लो, सिंपल सी बात है" असे सांगून तो ऑपरेशन थिएटरमध्ये गेला होता. विशेष म्हणजे चिमुकल्याचा मृत्यू चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झाला. मात्र त्यानंतर डॉक्टरांनी त्याला अकरा दिवस व्हेंटिलेटरवर ठेवले होते. हा धक्कादायक प्रकार गारखेड्यातील वेदांत बाल रुग्णालयात घडला होता. नेमकं काय घडलं? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दैविक अविनाश आगाव असे या मृत बालकाचे नाव आहे. अविनाश दत्तात्रय आघाव, एक्केचाळीस, राहणार सप्तश्री वाटिका, स्वप्ननगरी, गारखेडा परिसर यांनी या संदर्भात तक्रार दिली होती. त्यांचा मुलगा दैविकला गुप्तांगावर खाजेचा त्रास होत होता. त्यामुळे वीस एप्रिल रोजी त्याला वेदांत बाल रुग्णालय येथे डॉक्टर अर्जुन पवार यांनी त्याला तपासले. फायमोसिस विथ पिनाईल टॉर्शन हा आजार असल्याचे सांगून त्यासाठी छोटेसे ऑपरेशन करावे लागते, त्याचा सोळा हजार रुपये खर्च येतो अशी माहिती दिली. सव्वीस एप्रिल रोजी ऑपरेशन ठरले. पंचवीस एप्रिल रोजी रात्री दैविकला रुग्णालयात दाखल केले. शस्त्रक्रियेसाठी दहा हजार रुपये भरले. सव्वीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजता त्याला ऑपरेशनसाठी नेण्याची तयारी केली. सव्वा सात वाजता डॉक्टर अर्जुन पवार, भूलतज्ज्ञ डॉक्टर शेख मोहम्मद इलियास हे आले. पंचवीस मिनिटात ऑपरेशन होईल असे त्यांनी सांगितले. मात्र पंचेचाळीस मिनिटे झाली तरी ऑपरेशन झाले नव्हते. एका तासाने डॉक्टर पवार ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. डॉक्टर इलियास यांनी बाळाला स्पायनलमध्ये भूल दिली होती, पण त्याने हात हलवल्यामुळे झोपेचे इंजेक्शन दिले. बालक सध्या बेशुद्ध असल्याचे सांगितले. घटना सीसीटीव्हीत कैद. दैविकला भूल दिल्यानंतर तीन इंजेक्शन्स देण्यात आली. याचे सीसीटीव्हीत चित्रीकरण झाले आहे. हे इंजेक्शन कशाचे होते याची समितीला माहिती नाही. अकरा दिवस दैविक व्हेंटिलेटरवर होता. सहा जून दोन हजार चोवीस रोजी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.